तिने माघारीसाठी दबाव टाकला अशा पद्धतीने काय म्हणणं?
उमेदवार बाहेर आहेत, त्या उमेदवारांचीच तुम्ही मुलाखत घ्या, काय तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सर्व उमेदवारांवर दबाव टाकला, गुंड पाठवले, पैशांची आमिष दाखवली. काय आणि दुसरी महत्वाची गोष्ट ते शहरामधले जेवढे सगळे नामचीन गुंड आहेत त्या सगळ्यांना उमेदवार करून हे शहर भारतीय जनता पक्षाने गुंडांच्या ताब्यात दिलेलं आहे. सामान्य माणसाला यानंतर न्याय मिळेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. गोळीबार होऊनही एक निषेधाचा शब्द सुद्धा निघाला नाही त्यांच्याकडे. काय आणि आम्ही गुंडगिरी खपवून देणार नाही, म्हणजे दुसऱ्याची त्यांच्या चालेलच काय, याबद्दल सुद्धा त्यांनी काही पत्रक काढलं नाही. यावरून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने शहर तुम्हाला सगळ्यांना पुढे तो तोंड द्यावे लागेल.
ना.
ते फार गंभीर प्रकरण आहे. ज्या कुठल्या अधिकाऱ्यांनी ते केलं त्यांनी केलेले गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे. याचं कारण असं आहे की हरकत घेतल्यानंतर आणि कागदोपत्री पुरावा दिल्यानंतर तुम्ही उमेदवारी अर्ज स्वीकारता, याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की तुम्ही अपात्र उमेदवाराकडनं काहीतरी आर्थिक लाभ करून घेतलेला आहे. समजलं?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.